मादी काळविटाची सीझर करून केली प्रसूती. परभणी जिल्ह्यातील बोरी वन क्षेत्रात अस्वस्थ अवस्थेत वन विभागाला एक मादी काळवीट सापडले होते. या काळविटाला उपचारासाठी पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय परभणी येथे नेण्यात आले. या काळविटाची प्राथमिक तपासणी व सोनोग्राफी केल्यानंतर पशुवैद्यकीय तज्ज्ञांना ती गर्भवती असल्याचे आढळले. तसेच मांसपेशीच्या क्यापचर मायोपॅथी आजाराने ग्रासित असल्याने गर्भाशयावर येणाऱ्या तीव्र दबावामुळे काळविटाच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. त्यामुळे या काळविटाचे सिझेरियन करण्यात आले असून काळवीट सुखरूप आहे. पशुवैद्यकीय महाविद्यालयातील तज्ज्ञांनी सिझेरियन शस्त्रक्रियेच्या मदतीने काळविटाच्या पोटातील बाळाचे सुरक्षितपणे प्रसूती करण्याचे निश्चित केले. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर काळवीट सुरक्षित आहे, परंतु गर्भपिशवीतील पाणी बाळाच्या नाकातून फुफ्फुसामध्ये गेल्याने बाळाला वाचवता आले नाही. सध्याच्या स्थितीत काळविटाला विश्रांती देण्यात येत असून लवकरच जंगलात सोडले जाईल. वन विभागाचे अधिकारी आणि पशुवैद्यकीय तज्ज्ञांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हे सर्व शक्य झालं आहे. शस्त्रक्रियेवेळी पशुवैद्यकीय महाविद्यालयातील तज्ज्ञ doctor Vaijnath Kale, doctor Suryakant Kadam, doctor Kshitij Kondulwar, doctor Kshitij Kondulkar, doctor Devashish Bawaskar, Sandesh Giri, Rishikesh Harne, Prathamesh Mirgewar, Ashwin Puram, Gauri Dambare, Vaishnavi Gavshetwar, Sanket Rawade, Savitra Shelke इत्यादी विद्यार्थी व वन विभागातील कर्मचारी राम खटिंग उपस्थित होते. काळविटाचा जीव वाचल्याने सर्वांचे कौतुक होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.